नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मस्त असं झणझणीत कोल्हापुरी मटण सुक्काची रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ कशाला वाया घालवायचा, झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक आपण मसाला प्रिपेअर करायचा आहे. त्यासाठी आपण इथे दोन चमचे तीळ आणि एक मोठा चमचा भरून जिरे घ्यायचे आहे. ते दोन्ही छानपैकी मंद आचेवर खरपूस लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी लालसर करून घ्यायचे आहेत. हे पहा मंडळी, अशा रीतीने हे भाजून झालेत. आता आपण हे काढून घेऊया. आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपण एक वाटी किसून घेतलेलं सुक्कं खोबरं भाजून घ्यायचं आहे. ते सुद्धा अगदी लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. मस्त असं खोबरंसुद्धा मंद आचेवर भाजायचं आहे. मिडियम आचेवर भाजलं तरीसुद्धा चालेल. छान असं लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं भाजून झालं की त्यामध्ये वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यासुद्धा खोबऱ्यासोबत छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. आणि दोन इंच आलंसुद्धा घालून ते सुद्धा खोबऱ्यासोबत छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे मंडळी. हे पहा, लालसर मस्त असं झालेलं आहे. हे सुद्धा आपण काढून घेऊया एका ताटात. आता पुन्हा त्याच कढईमध्ये इथे मी तीन मोठे कांदे असे लांब लांब चिरून घेतले आहेत. ते सुद्धा अजिबात तेल न घालता भाजून घ्यायचे आहेत. जसं आपण चुलीत भाजतो त्या पद्धतीने हे भाजून घ्यायचे आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट गॅसवर सुद्धा भाजू शकता. तुम्ही माझ्या मटणाचा रस्सा त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता गॅसवर कसं भाजायचं आहे. छान असा लालसर रंग आलेला आहे. कांदासुद्धा भाजत आलेला आहे. कांदा भाजून झालेला आहे मंडळी. आता ह्यामध्ये भरभरून अशी कोथिंबीर आणि जे भाजलेलं खोबरं लसूण होतं ते त्यामध्ये मिक्स करायचं. गॅसची फ्लेम बंद करायची. छान असं मिक्स करून थंड करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण थंड होतंय तोपर्यंत आपण इथे मटणाच्या रस्स्यातून मटणाचे तुकडे काढून घेऊया. मी ऑलरेडी मटण शिजवलेलं आहे. मटणाचा अळणी रस्सा कसा करायचा ह्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही जाऊन एकदा नक्की बघा. मटणाचा रस्सा मी कुकरमध्ये बनवून दाखवलेला आहे, हा मी पातेल्यामध्ये केलेला आहे. सो मंडळी, तुम्ही जाऊन नक्की बघा की मटणाचा रस्सा कसा करायचा.
यातील मी अर्धे तुकडे काढून घेते मंडळी आणि उरलेल्या रस्स्याचे मी रस्सा करणार आहे, म्हणजे कालवण करणार आहे रस्सा. हे बघा मंडळी, मी अर्धे तुकडे काढून घेतलेले आहेत. चला तर मंडळी, आपण आता सुक्कं बनवून घेऊया. तर कोल्हापुरी झणझणीत मस्त सुक्का आहे, त्यासाठी तेलसुद्धा थोडं जास्त लागणार आहे. तर इथे मी मोठे चार चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये तयार केलेले वाटण घालून घ्यायचे आहे. जे वाटण आपण तयार केले होते त्यातील मी अर्धं वाटण ह्यामध्ये घातलेलं आहे. ते वाटण छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण भाजलं गेलं की ह्यामध्ये फक्त एका टोमॅटोची पेस्ट करून घालायची आहे. तीसुद्धा वाटणासोबत छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. टोमॅटो भाजायला थोडा वेळ लागतो, जेणेकरून तेल सुटेपर्यंतच भाजा. हे पहा मंडळी, छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर कोल्हापुरी आहे तर त्यासाठी इथे दोन चमचे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुम्ही दुसरं कोणताही मसाला वापरू नका, कांदा लसूण मसालाच घ्या. आणि एक चमचा धना पावडर, एक चमचा मटण मसाला आणि दोन मोठे चमचे जे आपण तीळ आणि जिरे भाजून घेतलेले ते वाटून घेतलेले आहेत ते सुद्धा ह्यामध्ये घालायचे आहेत. दोन मोठे चमचे भरून घाला आणि पाव चमचा हळद घाला. नाही घातली तरी काही हरकत नाही, कारण ऑलरेडी मटण शिजवताना आपण त्यामध्ये हळद घातलेली आहे. आता हे मसालेसुद्धा वाटणासोबत छानपैकी परतून घ्यायचे आहे. एक ते दोन मिनटं फक्त परतायचे आहेत, जास्त परतायचे नाहीत, नाहीतर त्याचा जळलेला वास मटणासोबत लागतो. छान असे एक ते दोन मिनटं परतून झाले की त्यामध्ये मटणाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. मसाला भाजताना नेहमी गॅसची फ्लेम लो ठेवायची. छान असा मसाला भाजून झालेला आहे. जे मटणाचे तुकडे काढून घेतले होते ते घालून घेऊया आणि छानपैकी मिक्स करायचं आहे. मटणाला सर्व वाटण कोट झालं पाहिजे इतपत मिक्स करायचं आहे मंडळी. वाटण आणि मटण मिक्स करताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, जेणेकरून वाटण जळणार नाही आणि खाली चिकटणारही नाही. छान असं कोट झाल्यानंतर, छान असं मिक्स झाल्यानंतर मंडळी गॅसची फ्लेम लो करा आणि तीन ते चार मिनटं मटण असंच राहू द्या. नं नंतर ह्यामध्ये आपण अळणी रस्सा मिक्स करायचा आहे. गरम पाणी वगैरे घालायचं नाही, जेणेकरून ह्या सुक्याला खूप छान अशी चव येईल. अळणी रस्साच मिक्स करा. हे पहा मंडळी, मी अळणी रस्साच घालत आहे. अळणी घालून झाल्यानंतर छान असं मटण मिक्स करून घ्या एकदा. जास्त मिक्स करू नका, मटणाचे तुकडे उठतील, कारण ते ऑलरेडी शिजलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची, झाकण ठेवायचं आणि दहा ते बारा मिनटं असंच वापरू द्यायचं आहे. दहा ते बारा मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता, आहा किती मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे. बघताच तोंडाला पाणी येईल, इतकं छान दिसत आहे. वरून भरभरून कोथिंबीर घालून घ्या. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्या मंडळी. तयार आहे आपलं मस्त असं कोल्हापुरी झणझणीत मटण सुक्का.
चला तर आपण हे सर्व करून घेऊया. आहे की नाही मंडळी मस्त अशी छान झणझणीत रेसिपी. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलवर मटणाचा रस्सा आणि मटणाचा अळणी कसं करायचं ह्याचासुद्धा व्हिडिओ आहे, जाऊन एकदा नक्की बघा. पुन्हा भेटू अशाच मस्त एका झणझणीत रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी केल्यानंतर रेसिपी कशी झाली हे कमेंट करायला अजिबात विसरू नका.